लय शानपणा करू नका, तुला मी भेट बीत काय नाही, कळलं?
हो का? भीत भीत नाही तुम्ही मला. मला बघायला येताना किती लोक घेऊन आलेलात? किती होती बरं? 5 ते 6 लोक होती. हा, लग्नाच्या वेळेला मला बघायला लग्न करायला आलात त्यावेळेला 200 ते 300 लोक घेऊन आलात आणि मला बोलताय तुम्ही मला भेट नाही.
हो मग ते तर सगळीच येतात, म्हणून काय भित्रा म्हणतात का त्याला?
भित्रा भित्रा काय, भित्राच म्हणतात त्याला. मी बघा वाघिणीसारखी एकटीच आले लग्न करून, एकटीच राहते, समजलं ना? तुमच्यासारखं नाही.
अवघड आहे बाय तुझ्या पुढं, डोकं फिरलं माझं. मग.